नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Life या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्याला गव्हाला भरपूर फुटवा येण्यासाठी, आपल्याला इथं गव्हाची चांगली वाढ होण्यासाठी आपल्याला इथे एक जबरदस्त फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्या गव्हाची वाढ पण चांगली झाली पाहिजे आणि आपल्या गव्हाला भरपूर फुटवे येण्यासाठी आपल्याला इथे जबरदस्त फवारणी घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथे 19-19 बी घेऊ शकता आपण, चांगली वाढ होते. त्यासोबत आपल्याला एक 12-61-0 घ्यायचा आहे जास्त फुटवा येण्यासाठी, किंवा आपल्याला चॅलेंजर पण घेऊ शकता मित्रांनो, जबरदस्त आहे फुटवा निघण्यासाठी. त्यासोबत झिंक पण घेऊ शकता मित्रांनो, तर आपण झिंक पण वापरू शकता. भरपूर फुटवा निघण्यासाठी आपल्याला तिथे झिंकचा पण वापर करायचा आहे. त्यासोबत आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, कुठलंही घेऊ शकता मित्रांनो बुरशीनाशक, साप किंवा रोको वगैरे भरपूर आहे, तर आपण कुठलंही घेऊ शकता. आणि मित्रांनो, हुमिक जेल पण घेऊ शकता आपण. हुमिक जेलचा पण चांगला आपल्याला तिथं रिझल्ट मिळतो, टॉनिक आहे. तर मित्रांनो, ते पण आपल्याला जबरदस्त इथे काम करताना दिसेलच. तर त्यासाठी आपल्याला हुमिक जेलचा पण वापर करायचा आहे, चांगलं टॉनिक आहे ते पण. तर आपली वाढ पण तिथं चांगल्या प्रकारे होईल मित्रांनो आणि आपल्या गहू पण भरपूर फुटवे येईल गव्हाला पण आपल्याला. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला इथं अशा प्रकारचं पहिल्या फवारणीचं व्यवस्थापन करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तरी पण आपण फवारणी करायच्या आधी भरपूर फुटवा आलेला आहे. तर आपल्याला खतामध्ये पण मित्रांनो मिसळून, खतामध्ये मिसळून पण आपल्याला इथे फेकून देऊन पण त्याचं पण व्यवस्थापन करता येते मित्रांनो, जेणेकरून कमी खर्चामध्ये पण होऊ शकतं मित्रांनो. तुम्ही खतामध्ये मिसळून झिंक पण देऊ शकता मित्रांनो, स्प्रे पण करू शकता किंवा खतामध्ये पण मिसळून कोणत्याही प्रकारचं एक नियोजन करू शकता मित्रांनो. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न येईल मित्रांनो. तर अशा प्रकारे आपल्याला नियोजन करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, आपले आहे की नाही 100 सबस्क्राईब झाल्यामुळे मित्रांनो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार आहे मित्रांनो, धन्यवाद. आणि आपल्याला असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो, आणि भरपूर शेतकऱ्यांना आपला व्हिडिओ शेअर करत जा, म्हणजे भरपूर शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ पण पोचेल. तर धन्यवाद मित्रांनो.